न्याय हक्कासाठी सहाय्यक आयुक्त समाज कल्याण कार्यालयावरती मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चामध्ये हिंगोली जिल्ह्यातील खून झालेल्या सर्व पीडित कुटुंबाचे नातेवाईक या मोर्चामध्ये सहभागी झालेले होते. आताच या ठिकाणी सहाय्यक आयुक्त हिंगोली जिल्ह्याच्या गीता गुठ्ठे या ठिकाणी येऊन गेल्या. त्यांना सर्व कायदेशीर तरतुदी, सर्व पुराव्यानिशी या ठिकाणी ॲट्रॉसिटी ॲक्टची अंमलबजावणी झालेली नाही, पीडितांच्या अधिकारांची अंमलबजावणी झालेली नाही. पीडित हे उन्हातान्हामध्ये तुमच्याकडून न्यायाची अपेक्षा करण्यासाठी या ठिकाणी दिवसभरापासून बसलेले आहेत, असं आम्ही त्यांच्या निदर्शनास आणून दिलेलं. पुराव्यानिशी आम्ही सर्व ऑर्डर त्यांना, जिल्हाधिकाऱ्यांच्या ऑर्डर, राज्याच्या आयुक्तांच्या ऑर्डर ह्या सर्व त्यांच्या निदर्शनास आणून दिल्या. तरी पण आम्ही या ऑर्डर, ज्या राज्याच्या आयुक्ताच्या ऑर्डर आहेत त्या आम्ही फॉलो करत नाहीत. पीडितांना मदत करण्याची जबाबदारी आमची नाही. या ठिकाणी त्यांनी येऊन स्वतः पीडित कुटुंबाच्या तोंडाला पाला पुसून गेलेल्या आहेत. त्यांची जबाबदारी असून देखील त्यांनी या ठिकाणी कर्तव्यात कसूर केलेला आहे. म्हणून संतप्त होऊन आम्ही या ठिकाणी मोर्चा दरम्यान त्यांना निवेदन देखील दिलेलं नाही. भविष्यामध्ये त्यांचे वरिष्ठ जे आहेत, प्रादेशिक उपायुक्त असतील, राज्याचे आयुक्त असतील, यांच्याकडे आम्ही या सहाय्यक आयुक्ताच्या तक्रारी करणार आहोत. त्यांच्यावर अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंध कायद्याच्या कलम 4 प्रमाणे गुन्हे दाखल करण्यासाठी पाठपुरावा करणार आहोत. यासाठी माननीय न्यायालयाची धाव घेण्याची गरज पडली ते देखील आम्ही करणार आहोत. परंतु या सहाय्यक आयुक्तांना धडा शिकवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. जय भीम, जय भारत, जय संविधान.
अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद!
सहाय्यक आयुक्त मुर्दाबाद!
अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद!
सहाय्यक आयुक्त मुर्दाबाद!
अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद!
सहाय्यक आयुक्त मुर्दाबाद!
अरे आमच्या मागण्या पूर्ण करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
अरे आमच्या मागण्या पूर्ण करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
अरे आमच्या मागण्या पूर्ण करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
अरे मागण्या आमच्या हक्काच्या.
नाही कुणाच्या बापाच्या.
अरे मागण्या आमच्या हक्काच्या.
नाही कुणाच्या बापाच्या.
भारतीय संविधानाचा, निळ्या ध्वजाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद!
सहाय्यक आयुक्त मुर्दाबाद!
मुर्दाबाद, मुर्दाबाद!
सहाय्यक आयुक्त मुर्दाबाद!
अरे मनुवादी वृत्तीचं करायचं काय?
खाली मुंडकं वरी पाय.
अरे मनुवादी वृत्तीचं करायचं काय?
खाली मुंडकं वरी पाय.
अरे असं कसं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे असं कसं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.